नाशिक शहरात दररोज स्पेशल क्वालिटीच्या नावाखाली फूड पॅकेजिंगचा अवैध कारभार दिवसाढवळ्या चालू असल्याची माहिती आमच्या हाती आली आहे. चहाबरोबर आपण नाश्ता करतो तोही खारी, टोस्ट, बटर आणि क्रीम रोल किंवा डोनेटचा आणि हो, हेच घातक आहे तुमच्या शरीरासाठी. आमचे प्रतिनिधी स्वप्नील गोवर्धने एका चहाच्या विक्रीच्या दुकानात गेले असता त्यांनी एक क्रीम रोलचे पाकिट खरेदी केले. त्या क्रीम रोलच्या पाकिटावर चक्क मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपायरी डेट नसल्याचे आढळून आले. त्यानंतर त्यांनी त्या उत्पादकाला फोन केला. उत्पादक काय म्हणाला ते आपण कानाने ऐका.
तो यानं सांगा आता एक एक प्रत्येक एक एक तिसऱ्या वेळेस मी.
हॅलो,
हां बोला.
नमस्कार.
नमस्कार.
हां, शिवम चहा अँड पावभाजी या ठिकाणी आहे. हॅलो,
हां बोला ना.
शिवम चहा अँड पावभाजी या ठिकाणी आहे म्हटलं. तुमचे क्रीम रोल घेतले होते आम्ही दोन पॅकेट.
बरं बरं
त्या दोन पॅकेटला अक्षरशः जे तुम्ही पॅकेजिंग जे केलं आहेत ना, ते पॅकेजिंग वगैरे त्याच्यावरती मॅन्युफॅक्चरिंग डेट वगैरे एक्सपायरी डेट असं काहीच नाही आहे.
बरं.
आणि पॅकेजिंग करताना तुम्ही जे काय वापरले काय माहीत नाही, जळालेलं प्लास्टिक त्याला लटकलेलं आहे. म्हणजे दोन जळालेलं प्लास्टिक झालेलं आहे, जळलं प्लास्टिक जळालेलं आहे डायरेक्ट.
काय?
जे तुम्ही प्लास्टिकने पॅकिंग केलं आहे ना, ते प्लास्टिक डायरेक्ट जळालेलं आहे, काळं काळं डायरेक्ट ते जळालेलं प्लास्टिक आहे. आम्ही दुकानदारांना पण दाखवलं, दुकानदार म्हटले तुम्ही त्यांना फोन करून काय तक्रार तुम्ही त्या त्यांच्या कंपनीच्या नावाने करू शकतात. तर हे प्रोडक्ट मला सबमिट करावं लागतील या फूड अँड ड्रग्सच्या नियमाप्रमाणे.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं ते.
हे जे आहे ना, ते तुम्ही जळालेलं जळालेलं जे आहे ते असं चालतच नाही पॅकेजिंग करताना.
बरं
आणि दुसरी गोष्ट मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपायरी डेट याच्यावरती पाहिजे ना, तर त्याच्यावरती नाहीच आहे.
बरं बरं ठीक आहे ते आता जे
आता आम्ही इथं पत्रकार आहे म्हणून आमच्या लक्षात आलं ते गोष्ट. आम्ही काय स्वतःहून नाही, आता आम्हाला खायला जायचं पाहिजे होते, पण आम्हाला खाता पण नाही आले, ते पॅकेजिंग फोडता पण नाही आले.
बरं
तुम्ही म्हटलं ते फोडल्यानंतर कशाला, म्हणून दोन पॅकेट घेतले अक्षरशः.
बरं बरं.
फूड अँड ड्रगला ते टाकावे लागतील आम्हाला.
तर आता आपण कुठून बोलता साहेब?
मी शिवम शिवम चहा अँड पावभाजी पंचवटी इलाईटच्या जवळून बोलतोय.
अहो कुठे शिवम चहा पावभाजी मी देत नाही ना तिथं.
हो, आता तुम्ही
माझा कोणी माणूस देत असेल तिथे तर मी म्हणून विचारतो तुम्ही कुठून बोलता?
ऐका ना, तुम्ही हां मग तुमचा तेच तर तेच तर त्या एरियामध्ये पंचवटी इलाईट हॉटेल आहे, पण त्याच्या तिथे गल्लीमध्ये शिवम चहा अँड पावभाजी आहे बघा, त्या सिग्नलच्या आतमधून आल्यानंतर सिबलच्या.
बरं. अच्छा. तर ते मला हे हे समजायला पाहिजे का तिथं कोण माणूस माझा ते माल देतो.
मग तुम्ही त्या माल देतो त्या माणसाला तुम्ही हां
माझ्याकडे स्टिकर, ऐका ना, माझं ऐका ना तुम्ही.
हां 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 हो हो
तुमचं बोलणं झालं का? नाही तर अजून बोला काय बोलायचं असेल तर.
बरं बरं बोला बोला.
माझं असं आहे ते स्टिकरवरनं तारीख टाकता येणार आहे का? ते शिक्का मारून द्यावं लागतं. तर एखाद वेळेस काय आहे, शिक्का नसेल त्याच्यावर. दुसरं म्हणजे पॅकिंग करताना ते मो लाईट गेली असेल ना तर मोमबत्ती जाळून आणि ते पॅकिंग केली असेल म्हणून ते काळा काळा प्लास्टिक झाला असेल, ते चुकलं असेल. मी त्याच्याबद्दल काही नाही.
पण त्या प्लास्टिकच्यामुळं मालाला काही त्रास होणार नाही भाऊसाहेब, समजले का? हॅलो,
बरं, आता बोलू का मग?
बोला ना.
हां, तर आता विषय असा आहे, एक तर याच्यावरती मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपायरी डेटच नाही आहे, बरोबर? तुम्ही म्हणता राहून गेली असेल तर एक प्रोडक्ट नाही आहे हे.
बरं
आम्ही जवळपास दोन प्रोडक्ट आता हातात आहे माझ्या, बरोबर की नाही? एखाद्या प्रोडक्टवर शिक्का मारायचा राहून गेला ती गोष्ट वेगळी, तुम्ही मारतच नाही कुठल्या प्रोडक्टला, एकंदरीत ते दिसतंय.
बरं.
आणि दुसरी गोष्ट, लाईट गेल्यानंतर प्रोडक्शन थांबवावं लागतं, त्याच्यासाठी ॲडजस्टमेंट म्हणून दुसरं काही पण काही काही पण नाही करता येत आपल्याला, लोकांच्या फूडशी ना आपल्याला खेळता येत नाही.
नाही नाही, आम्ही जे आहे ना त्याच्यात ते क्रीम भरून ठेवलं ना तर हे हे पावसामुळं काय होतं, क्रीम रोल नरम होऊन जातं, म्हणून त्याला लवकर प्लास्टिकमध्ये टाकावं लागतं.
ओके, तर आता तुमचं जे पॅकेजिंग आहे ना इतकं निकृष्ट दर्जाचं आहे, इतकं निकृष्ट दर्जाचं आहे ना पॅकेजिंग का त्याच्यामध्ये तुम्हाला आता साप काय बोलू मी इथं काय काय किडे वगैरे काय काय कसे फिरतात, आता त्याच्या आतमध्ये गेलेले आहेत ते त्या पॅकेजिंग असं केल्यामुळे. आणि तुम्ही पॅकेजिंग कशा पद्धतीने केलं आहे ते माझा माझा तर रोलच नाही आमचा.
आता तुम्ही म्हणून तर तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्या बेकरीवर येऊन पहा ना.
नाही नाही, आमचा रोल काय आहे, आमचं काही काम नाही ते, आमचं थोडी काम आहे का ते? आमचं काम ते नाही, आमचं काम काय आहे उचलणे आणि फूड अँड ड्रगला सबमिट करणे, बरोबर आहे की नाही? ते फूड अँड ड्रग बघेल ना.
बरं बरं बरं, ठीक.
चालेल, ठीक आहे, चालेल, ठेवतो.
लाईट गेल्यानंतर ही पॅकेजिंग केलेली मेणबत्तीने म्हणून त्याच्यावरती काळा डाग असेल आणि काही प्रोडक्टवर शिक्का मारण्याचे विसरलो असेल, त्यात काय होते एवढं असे त्यात उल्लेख करण्यात आला आहे. मात्र हे शरीरास किती घातक आहे याची कल्पना या मालकाला नाही आणि त्याच्यावर फूड ॲड्स अँड ड्रग्ज अधिकाऱ्यांनी आतापर्यंत कारवाई का केली नाही हा मोठा प्रश्न आहे. निदान अशा उत्पादकांच्या कच्च्या मालच्या कारखान्यावर व्हिजिट केल्या आहेत का हेही पडताळणे गरजेचे आहे. अशीच जर सर्रास विक्री सुरू राहिली तर निश्चितच सामान्यांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार चालू राहील. असे उत्पादनावर कारवाई केली पाहिजे. याला जबाबदार प्रशासनाचे अधिकारी असल्याशिवाय राहणार नाही. अन्न औषध प्रशासनाकडून अशा पदार्थांवर डोळेझाक का केली जाते हे पाहणं देखील गरजेचे आहे.